आजचा दिवस फक्त महाराष्ट्रासाठी नाही देशभरातल्या लोकांसाठी ऐतिहासिक आहे कारण स्वामित्व योजना प्रॉपर्टी स्वामीच वाटप आज ऑनलाईन पद्धतीने आदरणीय प्रधानमंत्री मोदी यांनी केलं जवळपास पन्नास हजार गावांमध्ये ग्रामस्थांना या प्रॉपर्टी कार्डचं वितरण झालेलं आहे आणि यामध्ये आपल्या जागेची आपल्या घराची हद्द सीमांकन या बाबतीमध्ये वादविवाद नेहमी असायचे ते आज संपुष्टात येतील आणि त्याचबरोबर प्रॉपर्टी कार्ड मिळाल्यामुळे खऱ्या अर्थाने एक मालकी हक्क जो आहे तो प्रत्येकाला मिळेल आणि अनेक जे लाभार्थी आहेत त्यांनी देखील आपल्या मनोगथांमधून सांगितलं एखादा व्यवसाय करायचा असेल तर लोन मिळत नव्हतं आणि त्यामध्ये या प्रॉपर्टी कार्डमुळे अनेक लोकांनी लोन घेतलं लो। आपले व्यवसाय सुरू केले आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रगती केलेली आहे त्यामुळे हे स्वामित्व योजना जी आहे प्रॉपर्टी कार्ड वाटप ही अतिशय ऐतिहासिक योजना आहे आणि खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून या पूर्वीच करायला पाहिजे होती परंतु पन्नास साठ वर्ष जे या देशातल्या लोकांना वंचित ठेवलं परंतु दोन हजार चौदा पासून आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आल्यानंतर त्यांनी अनेक योजना सुरू केल्या आणि दोन हजार बावीस मध्ये या योजनेचा देखील सुरुवात केली आणि आज त्याचा मूर्तरूप या ठिकाणी आलेला आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने गावापासून आपली विकासाची जी काही घोडधोड सुरू झाली पाहिजे ग्राम समृद्धी ग्राम गाव समृद्ध झालं दे तर देश समृद्ध दे होतो आणि म्हणून देशाचा विकास करायचा असेल तर गावापासून आपण सुरुवात केली पाहिजे आणि ती सुरुवात खऱ्या अर्थाने आजच्या या कार्यक्रमातून झालेली आहे मोठ्या प्रमाणावर ही प्रक्रिया सुरू राहील महाराष्ट्रातल्या देखील लाखो लोकांना याचा फायदा होईल मी मगाशीच माझ्या निवेदनातून आहे की जे कोणी आपले या महाराष्ट्रातले नागरिक अशा प्रकारच्या प्रॉपर्ट्या ज्यांच्या आहेत जागा आहेत मिळकती आहेत त्यांना एक टाईम बाउंड प्रोग्राममधून एक आ, अशा प्रकारचं ही जी प्रक्रिया आहे पूर्ण केली तर मोठ्या प्रमाणावर लोकांना त्याचा फायदा होईल लोन मिळेल व्यवसाय सुरू होईल त्याचबरोबर त्या भागाचा विकास देखील आपल्याला करता येईल या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत या अडचणीच्या या सर्व प्रॉपर्टी कार्ड न मिळाल्यामुळे लोकांना फेस कराव्या लागत होत्या चक्रा माराव्या लागत होत्या लोकांना आपला वेळ वाया घाला लागत होता आणि म्हणूनच ही आजची स्वामित्व योजना जी आहे ती अतिशय महत्वाची आहे आणि म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की लोकांसाठी सर्वसामान्य गरिबांसाठी आज त्यांनी अने अनेक योजना केल्या त्याचा फायदा कोट्यावधी लोकांना झाला ही योजना देखील अनेक लोकांना संजीवनी ठरेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो